अंबरनाथ पूर्व चाम्स ग्लोबल सिटी बिल्डरच्या विरोधात रहिवाशांचं साखळी उपोषण.
नमस्कार, C I P news Sunil Waghmare आपले स्वागत करीत आहे. आपण अंबरनाथच्या चाम्स ग्लोबल सिटी ह्या ठिकाणी आलो आहे. ह्या ठिकाणी काही रहिवाशांच्या काही समस्या आहेत, त्या जाणून घेण्यासाठी आलो आहे. बिल्डर त्यांना काही अ, दाद देत नाही, त्यामुळे हे लोक आजपासून साखळी उपोषणाला बसले. आपण त्यांच्याशी चर्चा जाणून घेऊया. हा मॅडम, आज तुम्ही या ठिकाणी साखळी उपोषणाला बसले, काय समस्या आहे, काय बिल्डर तुम्हाला दाद देत नाही?
मेन हम लोग को पानी की सबसे बड़ी प्रॉब्लम और सबसे मेन प्रॉब्लम हमें पानी की है. हमें साफ़ पानी नहीं मिल रहा है, टैंकर का पानी मिल रहा है. ड्रिंकिंग वाटर और डोमेस्टिक घर के यूज़ के लिए हम लोग को टैंकर का पानी मिल रहा है, जो बहुत ही अ, घटिया क्वालिटी का है.
बिल्डर डायरेक्टली बोल रहा है कि फोर व्हीलर पार्किंग नहीं मिलेगा, सिर्फ टू व्हीलर ही मिलेगा. ये एक सबसे बड़ा प्रॉब्लम है. और बोल रहा है कि तुम लोग आपस में बात कर लो, किधर रुकाना है, नहीं रुकाना है, करना है क्या है. जो फ्लैट बेचते समय उसका कमिटमेंट नहीं था.
अच्छा, पार्किंग के समय आपको बताया रहेगा कि पार्किंग आपको इतना इतना स्क्वायर फीट दिया जाएगा या तो इतना पार्किंग बेसमेंट में है, तो ऐसा कुछ बताया रहेगा?
सफिशिएंट सफिशिएंट एम्पल पार्किंग तुम लोग को मिलेगा, ऐसा कमिटेड था फ्लैट लेते समय.
हाँ, लेकिन अभी वो नहीं मान रहे कि पार्किंग के लिए जगह नहीं है.
अभी डायरेक्टली वो बोल रहे हैं कि तुम लोग आपस में देख लो कैसा तुम लोग को पार्किंग करना है.
ॲक्च्युली आम्हाला सर्वच समस्या आहेत, पण अ, कसं झालं आहे सर, आम्हाला तर सगळ्यात पहिले त्यांनी पोझिशन डिले केलं. पोझिशन डिले एवढं केलं, आमच्याकडून सगळे पैसे अगोदर घेऊन ठेवले. नंतर आम्हाला भीक मागितल्यासारखं आम्हाला त्यांच्या दारात सारखं यावं लागलं आणि आम्हाला पोझिशन टायमावर दिलं नाही त्यांनी. आणि दिले तर दिलं, आता टँकरचंच पाणी प्यायचं किंवा शुद्ध पाणी नाही. आम्हाला सांगितलं होतं एम I D सीचं पाणी सात दिवसात येईल, पंधरा दिवसात येईल, दोन महिन्यात येईल, कधीच ते पाणी आलेलं नाही. आणि आता पार्किंग अशी वेळ आली सर आमच्यावर की ते बोलतात की इनडायरेक्टली बोलतात की तुम्ही सगळ्या गाड्या विकून टाका तुमच्या, तुम्हाला काही अधिकार नाही पार्किंग इथं काय कॉम्प्लेक्समध्ये करायचं वगैरे. आणि आपापसात आमच्यात भांडणं लावून द्यायचं आहे. आणि ते बोलतात कायद्यानुसार आम्ही पार्किंग नाही दिलं. कोणता कायदा पब्लिकला त्रास देणारा कायदा आहे तेच मला कळत नाही सर. कायदा हा पब्लिकच्या सुरक्षेसाठी असतो आणि बिल्डर लॉबीला असा कायदा कोणता पास झाला आम्हाला माहीत नाही सर. पण आम्हाला कार पार्किंग पहिल्यापासून त्यांनी सांगितलं होतं आणि आता देतच नाही. क्लब हाऊस रेडी आहे, सगळे पैसे घेऊन बसलेत, सहा महिने झाले क्लब हाऊसचे पैसे घेतलेत, एकही तयार नाही. जिम नाही, क- कोणत्याही प्रकारचं ल- लहान मुलांना खेळायला तयार नाही, ज्येष्ठ नागरिकांना कोणतं गार्डन नाही, का कस कोणतीच व्यवस्था इथं नाही आहे. तर आम्ही सगळे फक्त पैसेच द्यायचे आणि हे बाहेरून येऊन महाराष्ट्र भूमीत, आमची संतांची भूमी, इथं महाराजांच्या इथं महाराजांनी आमची शिकवणी अन्यायाला लढा देण्यासारखा आणि यांच्या आम्ही जाचं झाली क- कुठपर्यंत जगायचं सर? हे आम्ही कुठेही स- सहन करणार नाही. या सगळ्या जाचाला वैतागून आम्ही उपोषणाला बसलो आहोत सर.
हा जे उपोषण तुमचं आजच्या दिवस आहे का साखळी आहे का पण
साखळी उपोषण आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
आता ही ही बाब तुम्ही बिल्डरला सांगितली आहे का?
वारंवार सांगून लेखी दिलंय, अ, तोंडी दिलंय, सगळं झालंय. त्यांच्याबरोबर कोऑपरेट करून करून अ, वैताग आलाय सर आम्हाला.
म्हणजे त्यांच्या नाकावरची माशी उडत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
काहीच काहीच त्यांना काय फरक पडत नाही.
काहीच काही फरक पडत नाही.
ते पंधरा का वीस पार्टनर आहेत, त्यांना काही फरक पडत नाही. तुम्ही काय करा. म्हणून आम्ही एक शांततेचा मार्ग पत्करलाय आणि उपोषणाला बसलोय. आम्ही सगळ्या गव्हर्नमेंट बॉडीजला इन्फॉर्म करून बसलोय.
आता जे काही फ्लॅट बाकी आहे विकायचे, तर तुम्ही त्या जनतेला पण काय निरोप देणार की काय काय करायचं?
जनतेला एकच अ, सांगणार की आम्ही फसलोय, तुम्ही फसू नका.
हा काका, तुम्हाला ह्या जो चान्स बिल्डर आहे तो तुम्हाला सुविधा काय देत, असं ऐकलं की लिफ्ट कायचा काय प्रॉब्लेम आहे?
हो, लिफ्टचा खूप प्रॉब्लेम आहे, मध्येच बंद पडते ते. आणि आता मग आमचं पण वय झालं आहे, तुम्ही मला सांगा आम्ही कसं जाणार वर? हा, आता नवव्या माळावर जर आमचा फ्लॅट आहे तर कसं जाणार आम्ही? चालत जाणार का खाली उतरत येणार?
तुमची अजून काय सोसायटी बनवली नाही का त्यांनी?
नाही नाही, सोसायटी नाही बनवले, पण मेंटेनन्स घेतात ते भरपूर.
मेंटेनन्स तरी सुविधा भेटत नाही.
नाही, फक्त मेंटेनन्स घेतात ते, सुविधा एक न्याय पैशाचा पण नाही आहे.
हां, ठीक आहे.
अजून काय काय कोणत्या समस्या आहे अजून?
बोल बोल, तुला काय बोल.
अ, आता इथं काय माहिती का प्रॉब्लेम, आम्ही खूप लोक इथं वर्क फ्रॉम होम आहोत, आम्हाला इंटरनेट लागतं आणि ह्यांनी असे करून ठेवलं की तुम्ही फक्त ज्याच्याकडनं मी सांगणार त्याच्याकडनंच इंटरनेट घ्यायचं. आता त्याचं इंटरनेट जर बंद झालं, काय झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? आमच्या जॉबची जबाबदारी कोण घेणार? आमच्या परिवाराला कोण पोसणार आहे? चार्म्स बिल्डर येणार आहे का आमच्या परिवाराला पोसायला? तर त्याची तशी जॉ हेच एकदम अ, जबरदस्ती की जे मी बोलेल तेच करायचं. नंतर राहिलं पाण्याचा विषय, पाणी तर आम्हाला फक्त टँकरनी पुरवतोय. एम I D सीचं पाणी बोललं की मी तुम्हाला दोन महिन्यात आणून देतो, तो फक्त आणि फक्त बोलत राहतो आणि आमच्याकडून पैसे घेऊन ठेवले, त्याचं काही नाही. तो कसे पैसे वापरतो, काय वापरतो त्याची काही आम्हाला कल्पना नाही. आता राहिले बुजुर्गांसाठी, बुजुर्गांसाठी तर लिफ्ट तर बंदरच आहे, काय चालत नाही, कधी लोक अडकून जातात. आता क्लब हाऊसमध्ये वरती जायचं असेल फर्स्ट फ्लोअरला वगैरे तर तिकडे व्हीलचेअरची ॲक्सेसिबिलिटी नाही. हा बोलतो की मी एवढा मोठा बिल्डर आहे, मी हिरानंदानी बरोबर प्रोजेक्ट केलं, हे केलं, ते केलं, पण त्याला एवढी पण अक्कल नाही की त्यांनी व्हीलचेअर जे अपंग लोक असतील त्यांचा काही विचार करावा. व्हीलचेअरसाठी ऑप्शन नाही आहे, क्लब हाऊसमध्ये लिफ्ट नाही, काही सुविधा नाही आहे आम्हाला इथे. लोकांना इथं आमच्या फॅमिलीला हाऊसकीपिंगचा त्रास होतोय, कचरा दोन दोन तीन तीन दिवस उचलला जात नाही. तर असे खूप सारे त्रास आणि समस्या आहेत आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय आणि मानसिक त्रास सुद्धा होत आहे.
जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुमचं हे उपोषण असंच चालू असणार?
हो, आमचं उपोषण असंच चालू राहणार. आणि त्यातल्या त्यात एवढी नवीन बिल्डिंग आहे, दोन ते तीन वर्ष झाले, याच्यामध्ये लिकेजचा पण एवढा प्रॉब्लेम आहे. आताशी पाऊस चालू पण नाही झालाय तरी पण आमच्या घरामध्ये लिकेज येत आहे. पा- पावसाचं पाणी कॉरिडॉरमध्ये तर साचून राहतं. कोण आर्किटेक्ट होता हा ज्यांनी हे पूर्ण स्ट्रक्चर उभं केलं? मला त्याला एकदा भेटायची खूप इच्छा आहे. मला ते बघायचं तो किती वेळा पास झालाय, म्हणजे किती त्यांनी अटेम्प्ट घेतले हे सगळं करायला. कुठेही प्रॉपर सिव्हिलचा स्लोप नाही पाणी नितळण्यासाठी वगैरे, पाणी जमा राहतं आणि कॉरिडॉरमध्ये पण लिकेज चालू झालं त्याच्यामुळे. आणि आमच्या बिल्डिंगचा पूर्ण असंच खराब होऊन होऊन ती सडून जाणार आहे, आमचे सगळे पैसे वाया जाणार आहे. आज आ- त्यांनी आमच्याकडून पूर्ण सोसायटीचे दोन वर्षाचे पैसे एकदम आगाऊ घेऊन ठेवलेत, पण त्याची काही आम्हाला पाठपुरवणी देत नाहीये. आता आमच्या अ, पैशांवरती तो इंटरेस्ट खातोय, पण त्याचा काहीही एक आम्हाला एक रुपयाचाही तो हे करून देत नाहीये, काम काही करून देत नाही आणि सुविधाही देत नाही.